तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता आपण एवढ्या दिवस बघितलं की सगळ्या ह्याच्यात आत्या पुढाकार घेत होत्या, मी मागून काय काय सांगत होती, बोलत होती, माझं तेच चालू होतं आणि सगळा पुढाकार आत्याचा होता. पण आजच्या पापड्यात पुढाकार माझा आहे, कारण ती पापड मी लग्नाच्या आधी मुंबईला करत होती, तर तसंच पापड इथं पण ट्राय करणार आहे. आधी पण केलं होतं, पण तेव्हा काय आम्ही व्हिडिओ वगैरे काढत नव्हतो. तिकडच्या घरी पत्र्याचं शेड होतं ना, तेव्हा केलं होतं. तर आता म्हणलं हे करून घ्यावं, पापड करून घ्यावं. मग आत्याला का काय तीळ भेट नाही तर
ती भेटणार आता हुडकून हुडकून दोघी कुठे गेलं काय माहित.
पापड्या करताना आत्यानं टाकलं होतं पापड्यात बाजरीच्या वगैरे, पण आता एवढे एवढे पुढे आहे पण ते भेटच नाही कुठं. म्हणलं ह्याच्यात टाकावं तांदळात, पण काय भेटेना.
तुमच्या इकडं आली का बघा सांगा.
हां, आता ह्यांच्या इकडे जाणार आहे वे. तर चला आपण पापडाची प्रोसेस सांगूया. तर बघा इथं मी तांदळाचं मस्तपैकी पीठ घेतलंय, वाटून वगैरे तांदूळ गिरणीतनं घेतले आणि बघा असं अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे, तर आपल्याला पापड घालायला सोपं जाते. हे पुढं काय काय केले मी, तांदूळ घेतलं, धुतलं आणि त्याला उगं थोडंसं म्हणजे नुसतं धुवायचं आणि वाळवायचं, आणि वाळवून आपलं पीठ जसं असतंय ना गव्हा ज्वारीचं, तसं पीठ तांदळाचं केलं आणि आता असं पाणी टाकून कालवलं आणि ह्याच्यात मीठ टाकलं. तीळ टाकायचं होतं पण तीळ काय भेटत नाही, तर मग आपण जिरं वगैरे टाकून करूया पापडाची पुढची प्रोसेस. चला तर बघा पीठ मी इकडं घेऊन आले आणि आपण पापड्या करणार आहोत लाईटीच्या गॅसवर. तर चला चालू करूया, कारण आपलं पाणी पण खळखळ उकळायला लागले. तवळ तवर ही कालवून ही घेऊस तर पाणी अजून छान असं उकळते आणि मग आपण वाफेवरच्या पापड्या करूया. अथक प्रयत्नानंतर तीळ सापडलेला इथं. होय, <laughs> लय हुडकलं हुडकलं आणि शेवटी फ्रीजमध्येच सापडलं बघा तीळ. तर आत्यानं चुकून फ्रीजमध्ये ठेवलं त्यामुळं सापडत नव्हतं. तर असो चला, हे तर खळखळ उकळी फुटली आणि आपलं पीठ पण तयार आहे. आता ह्याला कालवून घेऊया आणि पापड घालून घेऊया.
चालू झाला बघा हिचा काहीतरी कार्यक्रम. तिला तेवढंच येतंय बघा असलं वाफेवरच.
आहे का तेवढंच येते आता. एवढ्या आपल्या एवढ्या पापड्याचं मी मीच सगळं सांगितलं की
सांगितलं पण <laughs>
प्रोसेस एवढ्या पापड्याचे कोणी सांगितलं सांगा बरं.
तू सांगितले.
तुम्ही सगळ्यांनी पापड्याचा व्हिडिओ तर बघितला असते, पण आता ही स्वतः मी पुढाकार घेऊन आपलं करायला लागली.
हां,
आता ही वापलू देऊया, तर मी पाणी आणते, ही पाण्यात टाकायचं असते.
हां, टाकावं लागतंय का?
हम्म.
तर बघा, मगापासनं तुम्हाला दाखवत होती, एवढ्या हुरसानं बोलत होती, काय काय म्हणत होती एकदम ह्या जगात की जसं काय की माझं काय चुकणारच नाही. पण विषय काय झाला तुम्हाला सांगते. डेंजरमध्ये कवापासनं अपदत होती, पण पापडी काय आपली बनली नाही, त्यामुळं विषय क्लोज करून टाकला पापडीचा. त्या पिठाच्या आम्ही डायरेक्ट कुरवड्या करून टाकल्या. आत्या म्हणल्या असे का अपदत बसू नको, आपलं डायरेक्ट कुरवड्या करूया. वैष्णवी त्या दिवशी फेल गेलत्या आमच्या कुरवड्या. मग आता आम्ही त्याच्या ममडी केलती त्या पिठाची, म्हणजे थोडंसं पातळ झालं होतं पीठ, म्हणून मग आम्ही त्याची काय असं चकलीवनी टाकलं होतं आणि पेपरमध्ये पण असे घेऊन टाकलं होतं. मग अशा टायमाला काय केलं आम्ही, मस्तपैकी कुरड्या करून टाकल्या. आता ती पीठ कसं घट्ट घट्ट होतं ना, मग त्याला काय म्हणजे असं पाणी वगैरे जास्त झालेलं नव्हतं, त्यामुळं त्याच्या कुरड्या केल्या आणि इथं उन्हात वाळायला टाकल्या, त्या तुम्हाला दाखवते. तर हो का, ही आपण करत होतो ती पापड्या एवढ्याच झाल्या बरं का, पाच पाच नाही सहा झाल्या त्या. घरात पाच माणसं आहे ती म्हणून पाच माणसापुरत्या झाल्या त्या. बघा कसं आहे विषय, बघा झालं नाही माझ्याकडून. आणि कुरडे बघा कसल्या भारी झाल्या. आम्ही आयडिया केली मस्तपैकी, उगं पीठ वाटोळं करण्यापेक्षा त्याच पिठाच्या कुरड्या केल्या त्या. तर अटकल कशी वाटली आमची सांगा. म्हणलं ह्याला आबद आपदत बसण्यापेक्षा आपलं हे करून टाकावं. हे झालं पाचच मिनिटात बघा, पीठ शिजायला लागलं दहा पंधरा मिनटं, पण करायला लगेचच झालं. तर कसं असते बघा, नुसतं बात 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 बोलून काय फायदा नाही. कारण एवढ्या दिवस मी कॅमेऱ्याच्या मागून बडा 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 करत होते, पण जेव्हा हातात घेतलं तेव्हा मला कळलं की आपल्याला काय जुळत नाही. तर असं आहे त्या सासूबाई माझ्या शिकवतेल्या मला हळूहळू, तसंच मी पण शिकत जाईल. आणि कसं असतंय, ट्राय केल्याशिवाय जमत नसते, त्यामुळं मी ट्राय केलं होतं आणि ते काय यशस्वी झालं नाही. असू द्या, आपण ट्राय करत राहायचं, यशस्वी नक्की होतो, फळ नक्की मिळते. चला, लय आबदली लय लय. म्हणलं आता होईल, मग होईल, चांगली होईल, ह्या होईल, पण होई काय ना. त्यामुळं विषय आपला डायरेक्ट पापडीचा विषय क्लोजच करून टाकला. तर ही योगीची कामं असली बघा, मलाच हसू यायला लागले. मी लय दिवस झालो केलं नाही, मी मुंबईला असताना केलेलं, त्याच्यावर डायरेक्ट आता मग ते काय व्हायला लागलं, पापडी होत होती बरं का, पण असं उतूच यायचं त्यातनं. मग ती असं थोडंसं पीठ वगैरे पडलेलं असेल त्यामुळं उतू जात असेल, पण ती काय मला जुळच ना. दोनदा पाणी चेंज केलं, ह्याव केलं, पण काय होईना, विषय क्लोज करून टाकला. जाऊ द्या, आपलं वाईट तर काय झालं नाही, पीठ वाटोळ तर झालं नाही. आम्ही कुरवड्या केल्या होय मस्तपैकी. ही गव्हाच्या कुरवड्या बघा कालच्या.
काही गव्हाच्या कुरड्या ते पण चालली आता डब्यात भरायला.
हां, ती वाळून खटाखट झाल्या त्या.
हा, वाळून झालं. जास्त वाळलं का जास्त तुकडं पडते ते.
हां, आणि ऊन तर तुम्हाला माहिती आहे, तुमच्यापाशी पण ऊन असेलच डेंजर, भयानक खतरनाक, लय डेंजर ऊन. खाली पाय टेकू देईना, मी तर चपल्या घालून उभा आहे. लय डेंजर. आणि असल्या उन्हाळ्यात मी उगा अपदत होती. जाऊ द्या, असू द्या, घ्या सांभाळून. साधी बळी योगी आहे तुमची. हा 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 हा. तर योगीनं वाटोळं तर काय केलं नाही, पण आपलं कुरवड्या करून टाकले त्या. तर कसं वाटले आमची आयडिया नक्की कमेंट करून सांगा. आणि योगीची फजिती झालेली पण कशी वाटली? माझी फजिती झालेली दाखवली नाही बरं का व्हिडिओ, पण दाखवता झाली ना त्यामुळे दाखवली ना, नाहीतर दिसली असती फजिती माझी. होय, दाखवायला कोण नाही व व्हिडिओ काढायला. लय डेंजर अपदा झाली. उन्हाळा असल्यामुळे अपदा होते, दुसरं काय नाही. त्यात लाईट पण सारखं जाय जाय, पाणी गार व्हायचं परत, असं असू द्या. चला, टाटा, बाय बाय.